इंदेवाडी येथील पाण्याच्या टाकीचा स्लॅब मोडकळीस आल्यानं टाकी केली जमीनदोस्त. Jalna महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांच्या निरीक्षणाखाली जेसीबीच्या सहाय्यानं पाडली पाण्याची टाकी. आज दिनांक 2 रोजी गुरुवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास महानगरपालिकेच्या वतीनं इंदेवाडी येथील पाण्याच्या टाकीचा स्लॅब मोडकळीस आल्यानं टाकी जमीनदोस्त करण्यात आली आहे. Jalna महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांच्या निरीक्षणाखाली जेसीबीच्या सहाय्यानं ही टाकी पाडण्यात आली आहे. काही महिन्यांपूर्वी या टाकीचा स्लॅब मोडकळीस आला होता, त्यामुळे आज Jalna महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या समक्ष पाण्याची टाकी जमीनदोस्त केली गेली आहे. दरम्यान यामुळे पाणी पुरवठ्यात कोणतीही बाधा येणार नसून थेट अंबडच्या टाकीतून पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याची माहिती Jalna महानगरपालिकेच्या वतीनं देण्यात आली आहे. इंदेवाडी इथं शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी सन 1980 मध्ये 22 लक्ष लिटर क्षमतेच्या पाण्याची टाकी बांधण्यात आली होती. मात्र कालांतरानं या टाकीचं बांधकाम कमकुवत झालं आणि आज अखेर ही टाकी पाडण्यात आली. या टाकीचं नवीन बांधकाम आता लवकरात लवकर सुरू केलं जाईल अशी माहिती आहे.